नमस्कार. जिल्हा प्रशिक्षण संस्था वेळापुर सोलापूर आयोजित निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम या अंतर्गत आम्ही गणित या विषयाची माहिती आपणासमोर सादर करीत आहोत. माझे नाव निलिमा सुपुत्र जाधव, जीप प्राथमिक मराठी शाळा शिरवळवाडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
नमस्कार, मी सुदर्शना दिगंबर नांदवटे चौरे, जिल्हा परिषद मुलींची मराठी शाळा शिरवळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. तर मागील सत्रामध्ये आम्ही अक्कलकोट टीमने निपुणचे मराठीचे साहित्याचे शैक्षणिक साहित्याचे प्रेझेंटेशन केले होते. तर या सत्रामध्ये अक्कलकोट टीम आम्ही गणितच्या साहित्याचं शैक्षणिक साहित्याचं गणितच्या शैक्षणिक साहित्याचं प्रेझेंटेशन करणार आहोत.
नमस्कार, माझे नाव कीर्ती सिद्धाराम शिरगापुरे, इयत्ता तिसरी. नमस्कार, माझे नाव श्रावणी प्रशांत होलतुरे, इयत्ता दुसरी. नमस्कार, माझे नाव क्रांती सिद्धाराम शिरगापुरे, इयत्ता तिसरी. नमस्कार, माझे नाव प्रगती सिद्धाराम शिरगापुरे, इयत्ता दुसरी. नमस्कार, माझे नाव आराध्या शिवनाथ लवटे, इयत्ता तिसरी.
तर विद्यार्थ्यांना गणित एक तर येतं किंवा येत नाही यातला मधला मार्गच नसतो. विद्यार्थ्यांना आपण जर अशा आनंददायी कृतीयुक्त अशा खेळामधून जर आपण त्यांना गणित हा विषय शिकवू लागलो तर गणित हा विषय त्यांना अवघड वाटणार नाही. भोलानाथ भोलानाथ आज आहे गणिताचा पेपर, पोटात माझ्या कळ येऊन दुखेल का रे ढोपर, अशी प्रार्थना विद्यार्थी देवाकडे करतात. म्हणजे शारीरिक त्रास झाला तरी चालेल पण गणिताचा पेपर मात्र नको, अशी धास्ती विद्यार्थ्यांना ब बसली आहे. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. पहिली ते दहावीपर्यंत हा विषय अनिवार्य अस आहे. त्यामुळं पहिल्यापासूनच जर आपण त्यांना असा या प्रकारे जर गणित शिकवत गेलो तर विद्यार्थ्यांना गणित हे खूपच आनंददायी आणि छानपैकी विद्यार्थी शिकतील. तर आपण जो आज पहिलं साहित्य आपण पाहणार आहोत तर कल्पवृक्ष. या आपण साहित्याला कल्पवृक्ष हे नाव का दिलेलं आहे? तर कल्पवृक्षावर आपण काही साहित्य म्हणजे काही चित्र लावलेले आहेत. टूथपेस्ट, बॉल, फुगा, स्ट्रॉबेरी, गाजर, बाहुली, सफरचंद असे वेगवेगळे जे स्टिकर आहेत ते सगळे लावलेले आहेत आणि त्याच्या खाली किमती देखील आपण लिहिलेल्या आहेत. म्हणजेच आपण म्हणूनच या साहित्याला आपण कल्पवृक्ष हे नाव दिलेलं आहे. तर इथे एक रुपयाच्या नाणी आहेत, या दहा रुपयाच्या, यामध्ये वीस, दोनशे रुपयाच्या नाणी, दहा रुपयाच्या नाणी, त्याचप्र सॉरी दहा रुपयाची नोट, शंभर रुपयाची नोट आणि असे वेगवेगळ्या साहित्याद्वारे आपण गणित हा कल्पवृक्षाचा जो हा खेळ आहे या खेळामध्ये आपण नाणी नोटाद्वारे बेरीज, वजाबाकी, शाब्दिक उदाहरणे या एका खेळातूनच आपण विद्यार्थ्यांच्या संकल्पना या सगळ्या दृढ करणार आहोत. चला या मुलींनो.
मॅडम, मला वीस रुपयाचा आंबा हवा आहे.
खूप छान. नोटा कुठल्या देणार किंवा का नाणी देणार?
दादाचे दोन नाणी मी तुम्हाला देत आहे.
खूप छान. हे धर वीस रुपयाचा आंबा.
मॅडम, मला दहा रुपयाचा सफरचंद हवा आहे. मॅडम, मी तुम्हाला दहा रुपयाचा नोट देत आहे.
खूप छान प्रगती.
मॅडम, मला दहा रुपयाचा खोड रबर हवा आहे. मी तुम्हाला दहा रुपयाचा नोट देत आहे.
हे धर खोड रबर. खूप छान.
मॅडम, मला बारा रुपयाचं गाजर हवा आहे. मी तुम्हाला दहा मी तुम्हाला दहा रुपयाचे एक नोट व एक एक रुपयाचं दोन नाणी देत आहे.
खूप छान.
मॅडम, मला पंधरा रुपयाची चावी व पाच रुपयाचा आईस्क्रीम हवा आहे. मी तुम्हाला वीस रुपयाची एक नोट देत आहे.
खूप छान. तर क्रांती इकडे पाहू. तर इथे काय आहे?
टूथब्रश.
आणि इथे टूथपेस्टची किंमत काय आहे ब्रशची?
बॉल.
या चाळीस आणि बॉलची वीस.
चाळीस. वीस.
ब्रश आणि बॉल या दोन्हीची किंमत मिळून किती झाली?
साठ.
एकूण साठ रुपये. चल दे पाहू साठ रुपये.
मी तुम्हाला दादाचे सहा नोट देत आहे आणि वीसचे दोन तीन नोट देणार आहे.
छान. हे काय आहे?
साबण.
साबण. साबण किती रुपयाचा आहे?
तीस रुपयाचं.
आता जर तुझ्याकडे पन्नास रुपयाची नोट असेल आणि मी तुला तीस रुपयाचा साबण देत असेल तर मी तुला परत किती रुपये देणार?
वीस.
वीस रुपये देणार. खूप छान. तर या कल्पवृक्षाद्वारे आपण आता शाब्दिक उदाहरणं पाहिली.
बसा खाली.
बेरीज, वजाबाकी आणि नाणी आणि नोटांद्वारे कल्पवृक्षाचा हा जो खेळ आहे तो आपण अगदी आनंददायी पद्धतीने आपण विद्यार्थ्यांकडून करून घेतलेला आहे.